रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात घोडेगाव येथील प्रसिद्ध कांदा आडतदार भराटे मामा यांच्या आडतीवरील लाईव्ह कांदा लिलाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की घोडेगाव येथे आज कोणत्या प्रतीच्या कांद्याला काय बाजारभाव निघालेला आहे ते लाईव्हमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आज घोडेगाव येथे कांद्याच्या भावामध्ये सुधारणा झालेली आहे, तर लाईव्हमध्ये पाहूयात नेमके काय बाजार आज घोडेगाव येथे होते. त्यानंतर आपण जाणून घेणार आहोत हैदराबाद, बेंगलोर तसेच चेन्नई येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवातीला पाहूयात घोडेगाव येथे काय बाजार होते.
सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, अठ्ठावीस पंचावन्न, अठ्ठावीस पंचावन्न, अठ्ठावीस पंचावन्न आरंकार, तेवीस, साडे तेवीस, पावणे चोवीस, चोवीस रुपये, पंचवीस रुपये आरंकार. पहाड पहाड सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस रुपये, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, पंचावन्न, पंच्याहत्तर, एकोणतीस रुपये, एकोणतीस एकेकार, अकरा बारा,
అలాగే రాయించాం వెనకాల మొట్టమొదటి మేము
आठ रुपये,
వెనకాల మూడు వెళ్ళిపోతాం మేము. అడిగి రాయించాం ఫస్ట్ కాదు.
पंधराशे रुपये वाढले, पंधराशे एकतीस, साडे एकतीस, पावणे बत्तीस, बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, सव्वा चौतीस, साडे चौतीस, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे पाच रुपये, पस्तीसशे पाच रुपये मामा करे.
तीन हजार मामा.
तीन हजार रुपये, तीन हजार मामा करे. एकवीस, सत्तावीस, अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, एकोणतीस, एकोणतीस रुपये, एकोणतीस रुपये आर आर पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पन्नास, पंचवीसशे पन्नास, बीट दे बीट, पंचवीसशे पंचवीसशे पन्नास रुपये, पंचवीसशे पन्नास गिरीकार, सत्तावीस रुपये गिरीशकार, हे दोन हजार रुपये, दोन हजार पन्नास रुपये आर.
पन्नास, सव्वीस, सत्तावीस गिरे.
दोन हजार पन्नास अजून वाढू का? एकवीस कर रे, एकवीस, एकवीसशे पन्नास रुपये.
बेंगलोर येथे टोटल तेहतीस हजार आठशे कांदा गोण्यांची आवक आज आली होती. महाराष्ट्रातील कांद्याचे एक दोन लॉट तीन हजार तीनशे ते तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा दोन हजार पाचशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर हैदराबाद येथे आज एकोणचाळीस प्लस दहा बॅलन्स अशा एकोणपन्नास गाड्यांची आवक होती. एक दोन लॉट तीन हजार तीनशे ते तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील कांद्याला आज हैदराबाद येथे बाजारभाव निघाले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार आठशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा दोन हजार सहाशे ते दोन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकला आहे. तर चेन्नई येथे आज पंचेचाळीस कांदा गाड्यांची आवक आली होती. मीडियम कांदा तीन हजार रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर जास्तीत जास्त तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज महाराष्ट्रातील कांद्याला चेन्नई येथे बाजारभाव निघाले आहेत. सोलापूर येथे एकशे वीस कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार तीनशे ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा दोन हजार चारशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.